नमस्कार, माझं किचन या चॅनलवरती आपल्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत. तर आपण आज एक चटपटीत असा एक पदार्थ करणार आहे. कांद्याची चटणी म्हणू शकता किंवा तोंडी लावणारा कांदा म्हणू शकता किंवा फोडणीचा कांदा म्हणू शकता तुम्ही त्याला. तुम्ही भाकरी भाताबरोबर, डाळ भाताबरोबर खाऊ शकता, मस्त असा लागतो. किंवा तुम्हाला भाजी जर आवडत नसेल आणि काही भाजीला जर नसेल तर तुम्ही हा पदार्थ करू शकता. चला तर मग आपण सुरुवात करूया. मध्यम आकाराचे 3 कांदे घेतलेत, तर आपण आता चिरून घेऊया. जास्त बारीक पण आपल्याला चिरायचे नाहीत, तर मग थोडेसे मोठे मोठे असे ठेवायचे आहेत. तर आपण आता चिरून घेऊया. तर आता आपण कांदा चिरून घेतला आहे, तुम्ही बघू शकता. तर याच्यात आपण आवडीनुसार कोथिंबीर टाकूया. तिखटानुसार आपण तिखट वापरू शकतो. 1 चमचा मी लाल तिखट घेतलेला आहे आणि इथे 3 ते 4 चमचे आपण भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट घेतला, असा ओबडधोबड केलेला आहे. कधी कधी अशा अर्ध्या पाकळ्या पण राहिले, तुम्ही बघू शकता. तर आपण तडका करूया आता. तर आपण तडका पॅनमध्ये 2 चमचे तेल टाकलेलं आहे, 1 चमचा जिरे आणि थोडंसं चिमूटभर आपण हिंग घेतलेला आहे. तुम्ही याच्यात कढीपत्ता टाकू शकता, हिरवी मिरची पण टाकू शकता तुमच्या आवडीनुसार. तर आता आपण थोडंसं हे गरम करूया. तर आता हे चांगलं गरम झालं आहे, तर आपण आता याच्यात कांद्यामध्ये टाकूया. तर आता आपण हे कांद्यामध्ये टाकूया. मस्त एकदम कांदा लागतो, खूप छान असा. तुम्ही कोशिंबीरसारखं खाऊ शकता किंवा चपाती भाकरीवर पण खाऊ शकता, की डाळ भात केला तर त्याला तोंडी लावू शकता. मस्त लागतो एकदम. आणि खायच्या वेळेस आपण याच्यात मीठ टाकणार आहोत. चवीनुसार मीठ. आधीच मीठ टाकायचं नाही, नाहीतर कांद्याला पाणी सुटतं. मस्त असा आपला चटपटीत एकदम. तर छानपैकी आपला चटपटीत असा कांदा किंवा फोडणीचा कांदा तयार झाला आहे. तर आता आपण एका डिशमध्ये काढून घेऊया. छान चटपटीत असा आपला फोडणीचा कांदा, चटपटीत कांदा तयार झाला आहे. तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंटमध्ये मला नक्की सांगा कसा झाला आहे तो. Thank you.